भारत स्वतंत्र झाला, भारताची फाळणी झाली, पाकिस्तान भारतातून वेगळा करण्यात आला. फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात असलेला अटक किल्ला, ज्यावर कधीकाळी मराठी साम्राज्याचा झेंडा फडकला होता, तो प्रशासकीय प्रांतात आला. तसा आता हा किल्ला पाकिस्तानच्या लष्कराच्या ताब्यात येतो. SSG म्हणजे स्पेशल सर्व्हिस ग्रुप आणि NAB म्हणजे नॅशनल अकाउंटेबिलिटी ब्युरो यांच्या नियंत्रणात हा किल्ला येतो. पाकिस्तानी पंतप्रधान आणि हा अटक किल्ला यांचे एक विचित्र असे नातेच आहे असं म्हणावे लागेल. ते कसं ते पाहू. पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि दिवंगत बेनझीर भुत्तो यांचे पती आसिफ अली जरदारी यांना अटक किल्ल्यात असलेल्या नॅशनल अकाउंटेबिलिटी ब्युरो म्हणजेच NABच्या कोर्टात 19 वर्ष बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी खटला भरण्यात आला होता. अनेक वर्ष त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला होता. पाकिस्तानचे पंतप्रधान असताना नवाज शरीफ यांनी जरदारींना अटकमध्ये अटकेत ठेवलं व ज्या शरीफांनी हे केलं त्या शरीफांनाही कालांतराने तेच भोगावे लागले. 12 ऑक्टोबर 1999ला परवेज मुशर्रफ यांनी शरीफ यांची सत्ता उलथून टाकली आणि शरीफ यांना अटकच्या किल्ल्यात बंदी बनवण्यात आलं. 2007मध्ये नवाज शरीफ 7 वर्ष देशाबाहेर राहिल्यानंतर पाकिस्तानात पुन्हा परतले. परवेज मुशर्रफ यांना मात्र शरीफ यांचे माघारी येणं खटकलं. त्याचवेळी अटकमधल्या NAB म्हणजे नॅशनल अकाउंटेबिलिटी ब्युरो कोर्टाने त्यांच्याविरुद्ध अटक वॉरंट बजावण्यास नकार दिला. त्यावेळी शरीफ यांनी पाकिस्तानात परत यावं आणि खटल्याच्या सुनावणीला हजर राहावं असं कोर्टाने सुनावलं. शरीफ अखेर एअरपोर्टवरनं सौदी अरेबियात परतले. शरीफ यांच्या कुटुंबासाठी या किल्ल्याच्या आठवणी तशा कटूच म्हणाव्या लागतील. नवाज शरीफ यांचे बंधू आणि पंजाब प्रांतचे मुख्यमंत्री शाहबाज शरीफ आणि नवाज शरीफ यांचा मोठा मुलगा हुसेन नवाज या दोघांना वेगवेगळ्या कोठड्यांमध्ये डांबून ठेवले गेले. या दोघांवरही NABच्या कोर्टात खटले सुरू होते. अकबर बादशाह, अफगाणिस्तानचा अब्दाली, मराठा, शीख आणि ब्रिटिश यांचे खांदेपालट पाहणाऱ्या अटकची ही आगळी वेगळी कहाणी. मराठ्यांनी अटक व पंजाब प्रांतावर भलेही थोडाच काळ वर्चस्व केले, परंतु मराठी सत्तेच्या जडणघडणीत उत्तर हिंदुस्थान व या अटक किल्ल्याचा फार मोठा वाटा आहे असं म्हणावे लागेल. धन्यवाद.